बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसेतून. आता माध्यमांसमोर राजकीय प्रतिक्रिया देण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे प्रवक्त्या आणि पक्ष पदाधिकाऱ्यांना सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. शनिवारी झालेल्या मेळाव्यानंतर राज ठाकरेंकडून आता या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मनसे पदाधिकारी आणि प्रवक्त्यांना राजकीय प्रतिक्रिया मत प्रदर्शन करताना राज ठाकरेंची आता परवानगी घ्यावी लागणार आहे. शनिवारी झालेल्या मेळाव्यानंतर आता Raj Thackeray यांच्या प्रवक्ते आणि पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. त्यामुळे आपण पाहतोय की शनिवारीच हा मेळावा पार पडला आणि आता या मेळाव्यानंतर आता राजकीय घडामोडींना आता अखेर सुरुवात झालेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी प्रवक्ते आणि पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता कोणत्याही प्रतिक्रिया देताना आता त्यांची परवानगी घ्यावी लागणार आहे असं आता बोललं जात आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या आता प्रवक्ते आणि पक्ष पदाधिकाऱ्यांना आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. माध्यमांसमोर कोणतीही प्रतिक्रिया देताना आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची आता परवानगी घ्यावी लागणार आहे. माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंची आता परवानगी आता या पदाधिकाऱ्यांना घ्यावी लागणार आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, शनिवारीच मेळावा पार पडला आणि आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या पदाधिकारी आणि प्रवक्त्यांना अशा पद्धतीच्या सूचना देत आहेत. काय सुचवू पाहतात Raj Thackeray आता या सगळ्यातून?
नक्की सिद्धेश, बघू शकतो Raj Thackeray यांनी 2 दिवसानंतर आज सावध भूमिका जी आहे ती ठेवली आहे आणि त्यामुळे त्यांनी आज जे आहे आपल्या कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलेला आहे की कोणीही युतीबद्दल जे आहे बोलू नका, बोलण्यापूर्वी मला एकदा विचारा, अशा पद्धतीने Raj Thackeray यांनी निरोप जो आहे तो त्यांच्या मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांना दिलेला आहे. कारण की अर्थातच पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र तर आलेत, पण मात्र युती करणार का किंवा निवडणुकीला एकत्रित सामोरं जाणार का याबद्दलची स्पष्टता जी आहे ती अद्याप कोणालाच आलेली नाहीये.
हो,
राजकीय वर्तुळामध्ये देखील अशाच चर्चा आहेत की दोघं महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात, पण मात्र येतील की नाही याबद्दल भविष्यामध्ये समजेल. पण सध्या कोणीही बोलू नका. आपल्या पक्षातले प्रवक्ते असतील, पदाधिकारी असतील, ज्यावेळेस प्रसार माध्यमांवर कुठल्याही पद्धतीने आपली प्रतिक्रिया देत असतात किंवा नोंदवत असतात त्यावेळेस त्यांनी युतीबद्दल काही बोलू नये अशा पद्धतीचे आदेश Raj Thackeray यांनी मनसैनिकांना दिलेले आहेत.
हो, खरंय,
सिद्धेश.
खरंय. धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता या सगळ्यावरती आता मनसे कशा पद्धतीने आता निर्णय घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.